जुईनगर रहिवाशांना पाणी मिळत नाही आहे. आम्ही वारंवार दादांकडे ही मागणी करत होतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो, पाण्याची वेळ अशी असावी की जी सामान्य माणसाला वेळेत येईल पाणी आणि ते आम्हाला जास्त पाणी नको आहे, पण आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्या. आमचं पाणी तुम्ही इतर ठिकाणी जर पळवलं तर मागच्या वेळेस आम्ही हंडा मोर्चा काढला, तुम्हाला माहीत असेल, आमच्याबरोबर पब्लिक भरपूर होती. पण ह्यावेळेस हंडा मोर्चा मला असं वाटतं ह्या अधिकाऱ्यांना घरी पाठवणार नाही, पण हंडा घेऊन इथे बसायची व्यवस्था आमची नक्की करू.
आमदार गणेश नाईक आणि पालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांच्यामध्ये आज नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयात 72वी बैठक पार पडली. यावेळी विविध मुद्द्यांवर आमदार गणेश नाईक यांनी पालिका आयुक्तांना सूचना देखील केल्या. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांनी देखील आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत काही समस्या आयुक्तांसमोर मांडल्या, त्या पुढीलप्रमाणे. NMMT बसचा पास असलेल्या विद्यार्थ्यांना दिवसातून कितीही वेळा बसमधून प्रवासाची मुभा. NMMT मध्ये विद्यार्थ्यांना नो पंचिंग पास हा प्रकार होता, परंतु आता नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे पास असलेल्या विद्यार्थ्यांना दिवसातून कितीही वेळा प्रवास करण्याची मुभा देण्यात आली आहे. याबद्दल Vijay Sale यांनी आमदार गणेश नाईक आणि पालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांचे आभार मानले.
एवढ्या वर्षात आम्ही एक मागणी होती की विद्यार्थ्यांसाठी नो पंचिंग पास हा जो प्रकार होता तो नव्हता, कारण का विद्यार्थी बसमधून एक वेळा ट्रॅव्हलिंग करून गेल्यानंतर दुसऱ्या वेळा जर त्याला ट्रॅव्हलिंग करायची असेल तर त्यासाठी त्याला ना पैसे पे करायला लागायचे. आता मात्र असं होणार नाही आहे. आता विद्यार्थ्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या बसमधून दिवसातून पास असलेल्या विद्यार्थ्यांनी कितीही वेळा ट्रॅव्हलिंग करा तर त्याला कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येणार नाही आहे.
जुईनगर विभागातील पाणी समस्या सोडवा, अन्यथा हंडा मोर्चा काढू. नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांनी जुईनगरमधील पाणी समस्या आयुक्तांसमोर मांडली व असा इशारा दिला की जर लवकरात लवकर पाणी समस्या सोडवली गेली नाही तर हंडा मोर्चा काढू.
जुईनगर रहिवाशांना पाणी मिळत नाही आहे. आम्ही वारंवार दादांकडे ही मागणी करत होतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो. अधिकारी जे आमचे जवळचे आहेत, जवळचे इन the sense पालिका वॉर्ड ऑफिसमधले अधिकारी ठीक वागतात, पण मेन लाईनीवरून जे पाणी येतं ना ते उच्चवर्णीय अधिकारी ह्यांच्या अंतर्गत येतं आणि त्यांनी जे मॅनेजमेंट ठेवलं आहे पाण्याचं ते जुईनगरच्या लोकांना परवडण्यासारखं नाही आहे. कारण का मला असं वाटतं मध्यमवर्गीय विभाग आहे, सकाळी 6 वाजता लोकांना घराच्या बाहेर पडायला लागतं आणि पाणी जर 8 वाजल्यानंतर आलं तर ते कसं होईल. तरी आमची या नवीन वेळापत्रकानुसार विनंती आहे की पाण्याची वेळ अशी असावी की जी सामान्य माणसाला वेळेत येईल पाणी, आणि ते आम्हाला जास्त पाणी नको आहे, पण आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्या. आमचं पाणी तुम्ही इतर ठिकाणी जर पळवलं तर मागच्या वेळेस आम्ही हंडा मोर्चा काढला, तुम्हाला माहीत असेल आमच्याबरोबर पब्लिक भरपूर होती, पण ह्यावेळेस हंडा मोर्चा मला असं वाटतं ह्या अधिकाऱ्यांना घरी पाठवणार नाही, पण हंडा घेऊन इथे बसायची व्यवस्था आमची नक्की करू.
बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी बोर्ड लावले जावे. Vijay Sale यांनी हा मुद्दा देखील उपस्थित केला की ज्या ठिकाणी बांधकामं सुरू आहेत त्या ठिकाणी बॅरिगेट लावले जावेत की जेणेकरून बांधकाम सुरू आहे आणि कोण काम करतंय याची माहिती लोकांना मिळेल.
हे बसस्टॉप वगैरेची बांधकामं चालू आहेत किंवा इतरस्त ह्या लोकांच्या बाकी ॲक्टिव्हिटीज चालू आहेत, म्हणजे मला सांगायचं आहे महानगरपालिकेच्या अंतर्गत येणार आहे, पण प्रॉब्लेम काय होतो, कुठल्याही प्रकारचं बॅरिगेट लावलं जात नाही आहे, ते काम कोण करते ह्याची माहिती नाही आहे. आम्ही पालिका आयुक्तांना नेहमी सांगतो की साहेब आम्ही तुम्हाला पत्र दिल्यानंतर त्या पत्राचं उत्तर आम्हाला लवकरात लवकर यावं, कारण काय होतं सगळ्या प्रकारची कामं आम्ही करायची, पत्र आम्ही द्यायची, आमच्या पत्राचं लेखी उत्तर मिळत नाही आणि आम्ही आमचं कुठल्याही प्रकारचं काम बघून काही असे कार्यकर्ते असतात ते स्टॅम्प मारून पत्र पटकून कुठे चिपकून देतात, पण त्यांनी नुकसान काय होतं माहिती आहे, पब्लिकला माहिती आहे काम कोण करतं आहे, पण मला सांगायचं काय, काही नवीन लोकांना खूप उत्साही असतात ते, जेणेकरून ना या समाजाचं कुठेतरी नुकसान होत चाललं आहे ह्या सगळ्या गोष्टीतून, हे नाही झालं पाहिजे.
पार्किंगसाठी वेगळा भूखंड उपलब्ध करून द्या. जुईनगरमध्ये बिकट होत चाललेली पार्किंगची स्थिती पाहता Vijay Sale यांनी आयुक्तांना पार्किंग संदर्भात वेगळा भूखंड देणे, जुईनगर स्टेशनला पार्किंगची जागा उपलब्ध करून देणे अशा मागण्यांचे निवेदन सुपूर्द केले.
जुईनगर रेल्वे स्टेशनच्या बाजूला ना पार्किंगची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर आम्ही माननीय आयुक्तांना आज विनंती केली आहे की तिथे पार्किंगची अशी व्यवस्था करा की जेणेकरून गाड्यांना टोचन लावून घेऊन नाही गेले पाहिजे आणि पार्किंग ही मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून द्या. आता नवीन सिडको तिथे घरं नवीन काढते आहे, पण त्या नवीन घरात काढत असताना त्या लोकांना परत पाणी कुठून देणार आहे? आमच्या जुईनगर टाकीतून पाणी दिलं तर आम्ही कुठे जायचं? मग अशी एक आमची मागणी आहे की जुईनगर हा 50,000 लोकवस्तीचा आता झालेला विभाग आहे. तुम्ही आमच्यासाठी ही जी जुईनगरची टाकी आहे ही स्वतंत्र ठेवा, अन्यथा आम्हाला दुसरी टाकी बांधून द्या. आणि जुईनगर विभागामध्ये पार्किंगसाठी वेगळा जो भूखंड निर्माण करणार आहेत, आपण मागेही त्यांच्या DP प्लॅनमध्ये म्हटलं आहे, त्यात आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आहे की जुईनगरला हे जुईनगर नाव द्या आणि आमच्या इथे पार्किंगचा एक वेगळा भूखंड द्या. तर मला असं वाटतं पार्किंगचा वेगळा भूखंड देणं खूप आवश्यक आहे.
नियमांची पायमल्ली करून CC देणाऱ्या नगरविकास विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई करा. Vijay Sale यांनी हा देखील मुद्दा मांडला की नियमांची पायमल्ली करून काही अधिकाऱ्यांनी नवी मुंबईतील इमारतींना CC दिल्या आहेत आणि म्हणून या CC रद्द केल्या जाव्यात.
त्या अधिकाऱ्यांनी काही प्रमाणात जिथं CC issue केली आहे तिथे नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते, OC मिळाली जात नाही आहे. आणि आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही जी चुकीच्या पद्धतीने दिलेल्या CC आहेत त्या रद्द करा आणि ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा गैरव्यवहार होणार आहे आणि जर ह्या मोठ्या प्रमाणात पैशांचा गैरव्यवहार होतो आहे तर ह्यांना कोण जबाबदार आहे? आम्ही माननीय केकान साहेबांना वारंवार विनंती करतो आहे, त्यांना 10 पत्र दिलेत आणि त्यांना सांगितलं मागे आम्हाला उपोषणाला बसायला लावू नका, पण आता ही लास्ट वॉर्निंग आहे की त्यांनी जर ऐकलं नाही आणि त्यांनी जर कायद्याच्या चौकटीत राहून जर काम नाही केलं, MCX act जो आहे त्याचं जर उल्लंघन करतायत आणि स्वतःला ते जर कायद्याच्या पुढे समजत असेल तर आमची त्यांना विनंती आहे, साहेब तुम्ही एक महापालिकेचे कर्मचारी आहात, आहे ॲडिशनल TPO आहेत तुम्ही, पण ह्या अशा गोष्टी तुम्ही करू नका जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत वारंवार जातो आणि तुम्ही ऐकत नाही आहे, आम्हाला काहीतरी पत्रव्यवहार चुकीच्या पद्धतीने तुम्ही देत आहात, असं करू नका. तुम्ही दिलेली CC तात्काळ जर रद्द केली नाही तर आम्हाला उपोषणाला तुमच्या दालनातच बसावं लागेल.
Bureau report, the metro.